नमस्कार, मी Sushma. Welcome to Sushma's kitchen. चला तर पाहूया आपण आपल्या किचनमध्ये काय शिजतंय ते. Let's go. आज आपण झणझणीत तर्रीवाली मिसळ बनवत आहोत. आपण बऱ्याच ठिकाणी मिसळ खाल्ल्यावर पोटामध्ये जळजळ झाल्यासारखं जाणवतं, परंतु ही मिसळ खाल्ल्यावर असा कोणताही त्रास होणार नाही, परंतु टेस्ट मात्र लागणार आहे मस्त आणि झणझणीत अशी. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. सुरुवातीला आपण वाटणामध्ये लसूण, आलं आणि टोमॅटो घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी करून घेणार आहोत. हे मिक्सरमध्ये आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण सांबरला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ओतून घेतले आणि थोडे जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडले की आपण त्यामध्ये एक मोठा बाऊल भरून कांदा घालणार आहोत. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये मगाशी जी प्युरी केलेली आहे त्यामध्ये टाकणार आहोत आणि एक मोठा चिरलेला टोमॅटो यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटोमुळे भाजी घट्ट होते, त्यामुळे 2 टोमॅटो मी वापरलेले आहेत. आता फोडणीत थोडी कोथिंबीर टाकणार आहोत, त्यामुळे वास छान येतो. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. आता आपण यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर टाकणार आहोत. मिरची पावडर चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये, त्याचा कच्चा वास राहिला नाही पाहिजे अजिबात. आता यामध्ये मी 2 चमचे सांबर मसाला घालणार आहे. हा यातला मेन घटक आहे. या सांबर मसाल्यामुळेच ही मिसळ आपली युनिक अशी लागते. मसाले जळू नयेत म्हणून आपण त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण धुतलेली मटकी त्यामध्ये टाकणार आहोत. एक मोठा बाऊल भरून मी मटकी घेतलेली आहे. मटकी ह्या मसाल्याबरोबरच परतायची आहे, अगोदर भाजून घ्यायची नाही. मी अर्धा बाऊल भरून ओला वाटाणा घेतलेला आहे. हा अगदी फ्रेश वाटाणा आहे, यामुळे अगदी छान होतं सांबर. हे चांगलं परतून झालेलं आहे. यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे, ज्यामुळे टेस्ट अजून छान होते याची. तुम्हाला जेवढं पातळ करायचं आहे तेवढं तुम्ही पातळ करू शकता. सांबर 15 ते 20 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मटकी आणि वाटाणे चांगले शिजले पाहिजे त्यामधले. आता आपण वरून कोथिंबीर टाकणार आहोत गार्निशिंगसाठी. सांबर शिजत आल्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा भरून शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत.
आपलं सांबर शिजलेलं आहे. सांबरला तर्री येण्यासाठी आपण आता एका भांड्यामध्ये तेल ओतत आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. हे खूप गरम करायचं नाही, नाहीतर मिरची पावडर काळी पडते. आता हा आपला कट तयार झालेला आहे. आपण आता सांबरमध्ये ओतून घेतोय. हे पहा किती छान कट आलेला आहे आपल्या सांबरला. आता आपली मिसळ आपण प्लेटिंग करून घेऊया. ही मिसळ दिसताना तर तर्रीवाली दिसते, परंतु खूप तिखट लागत नाही. टेस्टला अगदी सुंदर लागते. बाऊलमध्ये आपण फरसाण घेतलेला आहे, त्यावरती आपली भाजी ओतून घेत आहोत, कट ओतून घेत आहोत. त्यावरती कांदा, कोथिंबीर, टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत तुम्ही ब्रेड किंवा पाव त्यातलं काही देऊ शकता. अगदी चपातीबरोबर सुद्धा ही मिसळ खूप छान लागते. तर तयार आहे आपली झणझणीत तर्रीवाली मिसळ.